पण गाडी ठेवून ये जा बाळा. तिथं नाही सापडत, पण जाते आत्या ठेवून आली ते.
हातपाय धुतल्यानंतर दुसरा हातपाय केल्यानंतर त्या ठिकाणी दर्शन असं कसं केलं जातं ते एकदा समजून घ्या.
अनिता स्वामीच्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, आम्ही आलेलो आहेत शनी शिंगणापूरला. हे बघा स्पार्किन आहे.
नंतर नारळ प्रसाद मंदिराला
हे आता थोडासा दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे तुम्हाला. हो का, इथं हातपाय धुतात.
लोक जाताना ठेवून जायचं, पण दर्शन कसं करायचं तुम्हाला माहिती? इकडे या ना, इतक्या लांब इकडून या ना, इकडून या ना. फोटो नाटक तुम्ही चालत नाही.
हा.
कोणी राहिलं की यायचं? दादा या ना इकडं सावलीत या.
बरं.
सगळे आले का?
ठेवू का?
असे हात जोडा.
हम्म.
ताई या इकडून. 10 मिनिटामध्ये दर्शन.
तर दीर्घदेही विशालाक्ष शिवप्रिय मंदाचार प्रसन्नात्मा पीडा हरतो मी शनी.
दीर्घदेही विशालाक्ष शिवप्रिय मंदाचार प्रसन्नात्मा पीडा हरतो मे शनी. हे बघा, मंदिरात गेले तर तिथं कसं आहे, पहिलं फक्त पुरुषच मंदिरात जायचे, महिलांना एंट्री नव्हती. आता महिला पण मंदिरात जातात. ही पूजा केल्यानंतर तुमच्या घरातले जो शनिदोष आहे, साडेसाती कमी होती. ही पूजा केल्यानंतर जीवनातली साडेसाती कमी होते, मुलाबाळाला धंद्या पाण्याला बरकात येते. तर मंदिरात जाताना फक्त एका गोष्टीचं ध्यान ठेवायचं, ज्यावेळेस तुमचं दर्शन झालं, पूजा झालं, तर शनिदेवाला मागे उलटून बघायचं नाही, कारण शनिदेव शनी सोडायला तुम्ही इथं आलात. हे काळं वस्त्र, रुईचा हार, ज्यावेळेस मंदिरात जाताल महाद्वारे, महाद्वारच्या पुढे गेल्यानंतर त्रिशूळ आहे. या त्रिशूळवरती या दोन वस्तू आपापल्या मालकाचं नाव घेऊन चढवायचं आहे. खाली नारळ ठेवलेलं आहे. तुमचं पूजाला इथं पहिली, दुसरी, तिसरी वेळेस असेल, नारळ फोडू नका. बॉडीला टच करून पूर्ण मंदिरात देऊन टाका. हवनकुंडामध्ये अगरबत्ती टाका, तेल आणि फुल मिळून शनिदेवाच्या मूर्तीपाशी तेल घाला.
केवढ्याला आहे ती?
अहो 100 वालं आहे, 150 वालं आहे, 250 वालं आहे, किती वालं पाहिजे तुम्हाला?
द्या 100 वर.
काय करायचं माहिती आहे तुम्हाला मंदिरात?
सांगा ना.
काय सांगू धर आहे. काही इथं पूजा करत असताना थोडं लक्ष देऊन केलं तर व्यवस्थित होतं. तुम्हाला द्यायची ते कोणाची वाईट नजर करणी कवटाल नाही चालत. या दोन वस्तू पूजा मंदिरमध्ये ठेवा. शनिदेवाची घरात पूजा होते, घर कधी त्रासात अडी अडचणीत येत नाही. याला सिद्ध यंत्र म्हणतात, पाकिटमध्ये ठेवा. दुसरी गोष्ट, इथं काळ्या घोड्याचा नाला असतो, तुम्हाला माहित असेल, या गावाला दरवाजा लागत नाही. या आपल्या मेन गेटला ठोका, घरात चोरी लबाडी खोटं नाटक काही होत नाही. पैसे पैसे मंदिरामध्ये पैसे सोनं चांदी काही दडवलं जात नाही. जसं बालाजीला गेले बालदान करता, शिर्डीला गेलं तर सोनंदान होतं. तिथं राहू केतू शनीच्या नावाने आपल्याला 3 अंगठे घ्यावं लागतं, ते शनिदेवाला दान करावं लागतं. आई वडिलांच्या नावाने, मुलाच्या नावाने, करिअरसाठी. ज्या मुलांचे लग्न जमत नाही, त्यांना काही प्रॉब्लेम आहे, त्यांच्यासाठी लोहादान केला जातो. ते 90 रुपयाचे 3 असतात, ते वेगळं असतं. याशी अभिषेक पूजा घेतली तुम्ही तर या 7 वस्तू घरी भेटतात, याच्यासाठी 250 रुपये लागतात. काळ्या घोड्याचा नाल नाही घेतला 151 रुपये लागेल. तुम्ही महिन्याला रेग्युलर आले, या 2 वस्तू पण नाही घेतल्या तर असं 100 रुपयाच्या मंदिरात चढवायची पूजा असते. परंतु आला तर करायची असली पूर्ण करा, या 7 वस्तू घरी घेऊन जा.
नसल करायचं तर करू नका काही जबरदस्तीने, पण आले तर शनिदेवाला पाठ लावून जायचं नाही. साधं सिंपल करा, पूर्ण करा, तुमची इच्छेने करा. जे लोक पहिल्यांदा, दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा येतात ते पूर्ण पूजा करतात इथं.
आम्हाला नाही माहिती. मी तर ह्याच्यात हे नाही बघा.
हाय.
हे नाही असं.
नाही का? घ्या ना मग, इकडे काढला असेल ते. तुम्हाला नको.
तेल बाटली केवढ्याला आहे हो?
इथूनच घ्या दर्शन. दर्शन घ्यावं लागतं.